Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
आंतरजिल्ह्यातील चैन स्नॅचिंग सराईत गुन्हेगारास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केली अटक. 29 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळच्या सुमारास सिन्नर शहरातील सदरवाडी रोडवर अज्ञात दुचाकीस्वारांनी भरधाव वेगाने येऊन पायी चालणाऱ्या एका महिला शिक्षिकेच्या गळ्यातील सोन्याची पोत जबरीने चोरून नेल्याबाबत सिन्नर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता. तसेच 2 डिसेंबर 2024 रोजी दुपारच्या सुमारास सिन्नर शिर्डी महामार्गावर मुसळगाव शिवारात काळ्या रंगाच्या दुचाकीवरून भरधाव वेगाने आलेल्या दोन चोरट्यांनी विनर टाउनशिप मुसळगाव येथे राहणाऱ्या एका महिलेची सोन्याची पोत जबरीने चोरी केल्याची घटना घडली होती. त्याबाबत MIDC Sinnar police Thane येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. वरील दोन्ही गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्यासाठी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम दशमाने व अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी आदेश केले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांनी सदर गुन्ह्यातील फिर्यादी यांनी आरोपींच्या सांगितलेले वर्णन आणि गुन्ह्यात वापरलेल्या दुचाकीवरून गोपनीय माहिती घेऊन सदरचे गुन्हेगार हे अहिल्यानगर जिल्ह्यातील असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेने अहिल्यानगर जिल्ह्यातील अशोकनगर श्रीरामपूर परिसरात सतत 2 दिवस पाळत ठेवून गुन्हेगार अजय संजय पंडित, राहणार वडगाव, निपाणी, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर यास शिताफीने ताब्यात घेतले. आरोपीस विचारपूस केली असता त्यांनी त्याचा साथीदार गणेश विजय चव्हाण, राहणार अशोकनगर, श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर याच्यासह बजाज पल्सर मोटारसायकलवर येऊन सिन्नर शहरात चैन स्नॅचिंगचे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. यातील ताब्यात घेतलेला आरोपी अजय संजय पंडित यास वरील गुन्ह्यात अटक करण्यात आला असून त्याच्या कब्जातून गुन्ह्यामध्ये वापरलेली बजाज मोटारसायकल तसेच गुन्ह्यात चोरी केलेले सोन्याचे दागिने विक्री करून त्याचा वाटेला आलेली रक्कम 1 लाख रुपये हस्तगत करण्यात आलेली आहे. सदर आरोपीचा साथीदार गणेश विजय चव्हाण याचा पोलीस पथक कसोसीने शोध घेत असून सदर आरोपींकडून चैन स्नॅचिंगचे आणखी गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या आदेशान्वये स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस निरीक्षक संदेश पवार, पोलीस अंमलदार नवनाथ सानप, विनोद टिळे, हेमंत गिलिबिले, प्रदीप बैरम यांच्या पथकाने चैन स्नॅचिंगचे दोन्ही गुन्हे उघडकीस आणून कामगिरी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.